नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shri swami samarth. तर बघा की akshay trutiya जवळ आली आहे आणि अक्षय तृतीयेसाठी आपण कशी पूजा मांडावी, त्याचप्रमाणे दुसरी पूजा आपण मांडू शकतो जी लक्ष्मी माता आणि विष्णूंची पूजा असते, तर ती सुद्धा पूजा आपल्याला मांडायची आहे. त्याच दिवशी आपल्याला जशी पितरांची सेवा करायची असते त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मी नारायणाची सुद्धा पूजा करायची असते. sadetin मुहूर्तापैकी एक असलेला सगळ्यात महत्त्वाचा अतिशय प्रभावी असलेला हा दिवस आहे अक्षय तृतीयेचा. म्हणूनच या दिवशी सगळे महत्त्वाचे कामं आपण करत असतो किंवा महत्त्वाच्या कामांना आपण सुरुवात करत असतो. काही विकत घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल किंवा काही विकायचं असेल किंवा काही गोष्टी आपल्याला सुरुवात करायच्या असतील, सुरू करायच्या असतील, बिझनेस असो, व्यापार असो, एखादा उद्योग सुरू करणार असाल किंवा नवीन गृहप्रवेश करणार असाल, लग्नासाठी म्हणू नका, कुठलीही गोष्ट असो तिला मुहूर्त बघण्याची गरज नाही. इतका सुंदर हा मुहूर्त असतो अक्षय तृतीयेचा. तर अक्षय तृतीयेला भरपूर आपण कुठल्या सेवा करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी आपल्याला विकत घ्यायच्या आहेत, ते सगळं आपण याआधी बघितलं. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आवर्जून बघा. मी तुम्हाला विनंती करेल नक्की बघा. पूजेसहित मांडणीसहित मी ते पूर्ण एक्सप्लेन करून सांगितलं आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की करा. यातच आणखी लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे जी आपण अक्षय तृतीयेपासून सुरू करू शकतो. बघा, प्रत्येकाला लक्ष्मीची ही निकड असतेच, प्रत्येकाला लक्ष्मीची गरज आहे आणि त्यासाठीच सगळेजण प्रयत्नशील असतात आणि त्यासाठीच सगळेजण मेहनत करत असतात. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी ती सेवा सुरू करण्यासाठी खूप उत्तम असा दिवस आहे तो म्हणजे अक्षय तृतीयेचा. आता अक्षय तृतीयेपासून आपल्याला खूप महत्त्वाची सेवा करायची आहे, तुम्ही सुरू करू शकता. ही सेवा आहे 40 दिवसांची. तुम्हाला काय करायचं आहे, 7 कवड्या घ्यायच्या आहे. 7 कवड्या तुम्हाला जर का कुठल्याही बघा आध्यात्मिक दुकानात मिळून जातील किंवा तुम्हाला जर मिळतच नसतील तर ऑनलाईन बोलवा. म्हणून हा व्हिडिओ मी लवकर करत आहे. ऑनलाईन बोलवा किंवा कुठल्याही केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता त्यासाठी तुम्हाला पाहिजे आहे पिवळ्या कवड्या. पण पिवळ्या कवड्या ह्या मिळणं थोडंसं कठीण काम आहे, ते लवकर मिळत नाही, सहज उपलब्ध होत नाही. म्हणून तुम्ही पांढऱ्या ज्या कवड्या असतात त्या तुम्हाला मिळतील, त्या विकत आणा. त्यावर तुम्ही हळद टाकून मग त्या पिवळ्या होतील, त्यासुद्धा चालतात. आता सेवा कशी करायची आहे की तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हे सेवा जर चालू करणार असाल आणि अक्षय तृतीयेच्याच दिवशी आपल्याला सेवा चालू करायची आहे, त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपली इच्छा बोलायची, इच्छा बोलून संकल्प सोडून आपण मग 40 दिवसांची ही लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप अत्यंत प्रभावी अशी सेवा ही सुरू करू शकतो. आपल्याला एक पिवळं कापड लागेल, पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं, छोटंसं आपल्या हाता एवढं जरी असेल, छोटंसं पिवळ्या कलरचं कापड आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या 7 कवड्या त्यामध्ये एक पोटली बनू शकेल. आपण हातामध्ये ते कापड ठेवून हातावर त्या 7 कवड्या त्यावर आपण ठेवू शकू, इतकं तरी मोठं पाहिजे, म्हणजे आपल्या हाता एवढं तरी ते कापड तुम्हाला घ्यायचं आहे पिवळ्या कलरचं.
त्या पिवळ्या कलरच्या कापडामध्ये तुम्हाला 7 कवड्या घ्यायच्या आहे आणि रोज सेवा करताना त्यावर हळद वाहायची आहे, कुंकू नाही, फक्त हळद टाकायची, नमस्कार करायचा आणि आपल्या हातावर घेऊन आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावूनच मग आपल्याला 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे त्या कवड्यांवर. म्हणजे त्या हातामध्ये घ्यायचं आहे, त्या कापडासहित, पिवळ्या कापडासहित आपल्याला त्या हातावर घ्यायचे. पहिले कापड अंथरायचं हातावर, त्यावर 7 कवड्या ठेवायच्या, त्याला हळद वाहायची, त्यानंतर 16 वेळा आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. 16 वेळा श्रीसूक्त म्हटलं की काय करायचं, एक छोटीशी डब्बी करायची, त्या छोट्याशा डब्बीमध्ये ते कापडासहित त्या कवड्या ठेवायच्या आहे आणि नंतर ती डब्बी ठेवून द्यायची. आपल्या पहिल्या दिवशीची सेवा झाली की त्या डब्बीत त्या ठेवून द्यायच्या आणि परत दुसऱ्या दिवशी त्याच 7 कवड्या त्याच डब्बीतून, डब्बी यासाठी की सेफ राहतील म्हणून, आणि 40 दिवस आपल्याला त्या सांभाळायच्या आहे म्हणून 40 दिवसापर्यंत आपल्याला त्या सेफ राहाव्या म्हणून आपल्याला त्या डब्बीमध्ये ठेवायच्या आहे. तर अशा प्रकारे डबीमध्येच ठेवायचे आहे. छोटीशी डबी तुम्ही करू शकता, त्यामध्ये तुम्ही त्या 7 कवड्या घ्यायच्या, ते कापड ठेवायचं आणि रोज 16 वेळा त्यावर श्रीसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. ही सेवा कंटिन्यू तुम्हाला 41 दिवस करायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीचा हा स्रोत आहे असं समजा. लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. रोज 16 वेळा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तुपाचा दिवा लावायला जमत नसेल तर साध्या तेलाचा दिवा लावा, पण अग्नीला साक्षी ठेवूनच आपण मग कुठली पण सेवा करतो हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच दिवा लावून मग आपल्याला ही सेवा करायची. शक्यतो तुपाचाच दिवा तुम्ही लावा आणि ही सेवा सुरू करा. अखंड लक्ष्मीचा वास घरामध्ये नांदेल, घरामध्ये पैशांची कमतरता पडणार नाही, कर्ज घेण्याची सुद्धा गरज शक्यतो पडणार नाही आणि पडलीच तर कर्ज लवकर फिटेल, कुठल्याच अडचण येणार नाही. पैशासंबंधी सगळ्या समस्या तुमच्या सुटतील, कारण ही फारच प्रभावी सेवा आहे. 41 दिवसांची सेवा पूर्ण झाल्यानंतर मग ही डब्बी तुम्ही कायमस्वरूपी आपल्या देवघरात तुम्ही ठेवू शकता. त्याची रोज तुम्ही हळदी कुंकू वाहून मग पूजा करू शकता या कवड्यांची, किंवा या कवड्या मग तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. तिजोरीमध्ये जर ह्या कवड्या ठेवल्या तर तिजोरीमध्ये सुद्धा पैशांची आवक वाढते, पैसा कधीच कमी होत नाही, घरातला पैसा संपत नाही, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. किंवा बरेच जण काय करतात, ही सेवा संपली की दर मंगळवारी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. अखंड मग ती सेवा विदाऊट तुम्ही संकल्प केला तरी चालेल. प्रत्येक मंगळवारी 16 वेळा श्रीसूक्त घेऊन तुम्ही त्याच 7 कवड्यांवर ही सेवा कंटिन्यू करू शकता. मग ती आपली संकल्पविरहित सेवा आहे. फक्त ही जी 40 दिवसांची सेवा आहे ही सेवा तुम्हाला संकल्पितच करायची आहे. आणि या 40 दिवसांमध्ये परान्न वर्ज्य, कारण जे संकल्प केला की नियम हे आलेच, म्हणून परान्न वर्ज्य, कुठल्याही ठिकाणचं कोणाच्याही घरचं तुम्हाला खायचं नाही. आता जर या 41 दिवसांमध्ये मासिक धर्मासारख्या अडचणी आल्या तर तेवढे 5 दिवस सोडून मग तुम्ही परत सेवा कंटिन्यू करू शकता. पण जर का सुतक रिद्धी यांसारखे काही अडचणी आल्या तर सेवा मात्र तुम्हाला पहिल्यापासून सुरू करावी लागेल. मग परत संकल्प करून परत तुम्हाला ही सेवा चालू करावी लागेल. फक्त मासिक धर्मच जर आला तर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. बघा, फळ खूप मोठं आहे सेवेचं. फळ पाहिजे असेल तर थोडंसं आपल्याला त्याग करावं लागेल. परान्न वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे सेवा सुरू करायच्या आधी जर तुम्ही केंद्रामध्ये नारळ खडीसाखर ठेवून आले तर फार उत्तम. आपल्या स्वामी समर्थांना विनंती करायची आहे की आजपासून मी ही सेवा तुमच्या चरणी रुजू करते आहे, मला कुठलीच अडचण येऊ देऊ नका. तर असं बोलून नारळ ठेवून द्यायचं आणि आरामात आपले 41 दिवस निघून जातात. कुठलीही अडचण स्वामी येऊ देत नाही आणि खूप मोठी सेवा आपल्या हातून पार पडेल. आणि याची सुरुवात एकदम सुंदर, प्रभावी, चांगल्या दिवशी, मंगलमय दिवशी, सात्विक दिवशी आणि sadetin muhurtaपैकी एक असलेल्या अशा शुभ पर्वावर आपण करणार आहोत. म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला ही सुरुवात करायची आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. shri swami samarth.